नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगीचीभाजी बनवणार आहोत आणि ही भाजी आपण कोल्हापुरी पद्धतीने बनवणार आहोत.
चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. भोगीचीभाजी बनवण्यासाठी इथं मी वरणा घेतलेला आहे, म्हणजेच पावटा घेतलेला आहे, पापडीच्या शेंगा आणि त्याच्या बिया घेतलेल्या आहेत, ओला हरभरा घेतलेला आहे, फ्लॉवर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, हिरवा वाटाणा घेतलेला आहे, वांगी आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर या भाज्या आपण घेतलेल्या आहेत.
भोगीचीभाजी बनवण्यासाठी त्या महिन्यामध्ये ज्या सीझनल भाज्या असतात त्याच भाज्यांचा वापर केला जातो. कुठलेही कडधान्य किंवा ठेवणीचे पदार्थ या भाजीमध्ये वापरले जात नाहीत. भाजी करण्यासाठी इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा आपण 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांद्याचा कच्चेपणा आणि थोडासा वास कमी झाला की मग त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो आपण कांद्याबरोबर 1 मिनिटभर व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान असे परतून झाले की मग आता यामध्ये आपण 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घेऊयात. भोगीच्या भाजीमध्ये अशा पद्धतीने तिळाचा वापर केल्यावर भाजीला एक खूप छान अशी चव येते. आता तीळ पण 1 मिनिटभर आपण तेलामध्ये छान असे परतून घेऊयात. आता तीळ परतून झाले की मग आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घेऊयात. या सगळ्या भाज्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यामधील सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता या भाज्या आपण तेलामध्ये 1 ते 2 मिनिटे छान अशा परतून घेणार आहोत. आता या भाजीमध्ये वेगवेगळ्या चवीच्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत. काही कडवट, काही थोड्याशा गोडसर असतात, काही तुरट अशा. त्यामुळे अशा प्रकारे तेलामध्ये या भाज्या परतून घेतल्यामुळे त्याचा जो काही कडवटपणा किंवा उग्र वास असतो तो कमी होतो आणि भाजीला एक छान अशी चव येते. त्यामुळे भाज्या एक 2 ते 3 मिनिटे आपण छान अशा तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घेणार आहोत. आता या भाज्या आपण तेलामध्ये छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि इथं आपण लाल तिखट वापरणार आहोत, म्हणजेच आमचा कोल्हापुरी चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. इथं मी मोठे 2 चमचे वापरलेले आहेत. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि हा मसाला देखील आपण तेलामध्ये 1 मिनिटभर छान असा परतून घेणार आहोत, म्हणजेच आपल्या भाजीला रंग छान येतो. आता लाल तिखट देखील व्यवस्थित असं आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण कोमट पाणी वापरणार आहोत. तर इथं आपल्याला भाजी कितपत पातळ करायची आहे त्या प्रमाणात इथं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. कोमट पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला छान तर्री येते. आता या भाज्या एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात.
कोथिंबीर देखील व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ लागली की आता यावर आपण झाकण लावून या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून घेऊयात. तर इथे तुम्ही पहा, मी 3 ते 4 मिनिटांनी झाकण उघडलेलं आहे. भाज्या छान अशा शिजत आहेत, पाणी व्यवस्थित असं उकळलेलं आहे. तर इथं आपण आता एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत की ज्यामुळे आपल्या भाजीला छान असा घट्टपणा येईल आणि यामध्ये इतर कुठलेही इतर मसाले घालण्याची काहीच गरज नाही. तर ही अगदी आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेली भाजी आहे. आता शेंगदाण्याचा कूट देखील आपण यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात आणि परत एक 7 ते 8 मिनिटे ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. ही भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते. या भाजीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. तसेच वेगवेगळ्या भागांमध्ये करण्याची पद्धत देखील वेगवेगळी असते. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार आणि आपल्या रीतिरिवाजानुसार ही भाजी बनवतात. इथं पहा, 7 ते 8 मिनिटे आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. यातील भाज्या छान अशा सॉफ्ट शिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि भाजीतलं पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही इथं पाहू शकता. अशा पद्धतीने भोगीची भाजी आपली तयार झालेली आहे. कोल्हापूरमध्ये याच पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तुमच्या भागात यापेक्षा कुठल्याही वेगळ्या भाज्या जरी मिळत असतील तर तुम्ही या भाजीमध्ये ॲड करू शकता, कारण ही भाजी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून मिक्स भाजी बनवली जाते, त्यामुळे या भाजीची चव अप्रतिम अशी लागते. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून पहा. अशा प्रकारे आपली अगदी कमी वेळात आणि साधी सोपी पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी तयार झालेली आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.